ओके. तर अ, जो प्लॉट तुमच्या बरोबरीची लागवड होती, एकाच दिवसाचा फरक आहे असं तुम्ही म्हटले, आणि ह्या पावसानंतर त्या प्लॉटची परिस्थिती नेमकं काय झालं?
फरक होता. सुकून गेला तो ऑटोमॅटिक डायरेक्ट, अति पाणी झालं.
मग पाऊस तुमच्याही शेतात, तुमची जमीन त्यांची जमीन सारखीच आहे.
सेम सेम सारखाच, सारखीच आहे.
मग मला सांगा, एकाच दिवसाची लागवड आहे, पाऊस सर्वीकडे सारखाच पडलेला आहे आणि तो प्लॉट पूर्ण तुम्ही म्हणताय की बसून गेला.
बसून गेला. बऱ्याच जणांचे गेले, त्यांचंच नाही, म्हणजे पावसाने भरपूर खराब झाले.
आणि आज मग तुमच्या गावामध्ये भरपूर प्लॉट असे जे बसले. मला सांगा, आपल्या पूर्ण प्लॉटमध्ये किती झाड डम्पिंग झाले?
एक पण नाही.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, प्लॉट एक एकरचा आहे आणि एवढ्या एक एकरच्या प्लॉटमध्ये एकही झाड डम्पिंग नाही. मग मला सांगा, डंप होऊ नये, मरू नये म्हणून एखादं बुरशीनाशक सोडलं होतं खालून, एखादं केमिकल वगैरे?
काहीच नाही. मी सांगतो काय, फक्त बारा एकसठ एकदा सोडलं होतं, त्याच्यावर तुम्ही जे आले, तुम्ही जे किट दिल्या दिलं, त्याच्यानंतर काही सोडलं नाही.
हम्म.
तीन वेळेस किट आणि दोन वेळेस त्याचे.
मग आज आज आपले जे शेतकरी मित्र आहेत, जे तुम्हाला ऐकतायत, तर तुम्ही यांना काय सल्ला द्याल की बाबा नो, की जसं आज लोक आपण जेव्हा भेटतो शेतकरी मित्रांना, तर त्यांना असं वाटतं की बिना लिक्विड खताचं आणि बिना बुरशीनाशक सोडल्याचा प्लॉट येऊ शकत नाही.
नाही येतो.
तर तुम्ही त्यांना काय म्हणाल की हे प्रोडक्ट वापरले पाहिजे का शेतकऱ्यांनी?
शंभर टक्के वापरलं पाहिजे प्रोडक्ट, शंभर टक्के. आणि शिवाय कमी खर्चात आहे.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं, मी मागच्या वर्षी प्लॉट होता जवळ पंचवीस तीस हजार रुपयाचं माझं केमी आपलं के लिक्विड खतं झाले होते.
हम्म. आता बघा, आपण आपण जो डोस दिला आहे याचा खर्च तुम्हाला आलेला आहे फक्त आठ हजार रुपये. किती?
हा, आठ हजार.
आठ हजार रुपये खर्च आलेला आहे मित्रांनो. कारण आपण त्यांना तीन आपले जे बॅकट्रॅक किट दिले होते आणि दोन वेळेस सॉईल केअर सनगार्ड दिले. टोटल खर्च जर आपण केला तर ॲव्हरेज आठ ते साडेआठ हजार रुपये खर्च.
देतोय.
तर आज ह्या स्टेजला लोकांची तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये खर्च झाले, तरी पण अशा प्लॉटची परिस्थिती नाही.
होतोय.
आपण बघू शकतो माल किती जबरदस्त आहे, सर्व शेंड्यापर्यंत सेटिंग आहे, पत्ती पण अजून फ्रेश आहे, नवीन सेटिंग होते, फुल पण, म्हणजे सर्व गोष्टी आज एकदम परफेक्ट आहेत.
पत्ती एकदम
मग आज तुम्ही समाधानी आहात का?
परफेक्ट. शंभर टक्के समाधानी आहे ना. तुम्ही त्यावेळेस आले त्यावेळेस काय बोलले, किती खतं वापर तुम्ही विचारत होते, म्हटलं पंचवीस तीस हजार.
बरोबर.
तुम्ही तर मला बोलले होते आठ दहा हजार रुपयाला आम्हाला द्या, आम्ही हे करून देतो तुम्हाला.
<laughs> मग आज मला सांगा, त्या दिवशी जे मी वाक्य बोललो होतो आज तुम्हाला प्रॅक्टिकल दिसतंय डोळ्याला?
त्यावेळेस तुम्ही बोल. शंभर टक्के खरं आहे, दिसतंय, शंभर टक्के दिसतंय ना.
आणि
आणि कोणी पण विचारतं येतं जातं, काय मारलं याला, काय दिलंय फुगवणीसाठी काय, तरी लोकांना विश्वास नाही बसत असं होऊ शकतं.
येस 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 <laughs> त्यांना विश्वास बसत नसेल की बाबा ऑर्गॅनिक ने पण एवढं प्लॉट बनतो, एवढी साईज बनते, बरोबर आहे.
विश्वास आहे, बनतो शंभर टक्के. हो.
आणि तुम्ही कॅमेरा फिरवा सर, कुठं सर्वीकडे बघू द्या सर्वांना की आपला कुठेही प्लॉट खराब दिसतोय का, डम्पिंग झालेलं आहे, एखादं झाड वगैरे असं काही परिस्थिती आहे का? तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने खूप जबरदस्त सुंदर प्लॉट आहे आणि मला असं वाटतं असा प्लॉट प्रत्येक शेतकरी मित्राचा झाला पाहिजे. आपण आता चालतोय आणि चालता बोलता आपण बघू शकतात, तुम्ही कुठेही बघा, आपण एका जागेवर उभे नाही आहे. तुम्ही मालाची साईज वगैरे पण सर्व गोष्टी बघू शकता. हे बघा सेटिंग, सर्व गोष्टी तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघा आणि ज्यांना प्रत्यक्ष बघायचं ते पण येऊ शकतात. आणि हा बघा माल.